खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
रंगभूमी गाजवणारे ज्येष्ठ रंगकर्मी प्रशांत दामले यांना यंदाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार जाहीर करण्यात आला असून पाच नोव्हेंबर रोजी त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल. मराठी रंगभूमी गाजवणाऱ्या कलाकारांच्या यादीमध्ये ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. दामले यांनी रंगभूमीवर विविध प्रयोग यशस्वी करून दाखवले. केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेरही मराठी नाटकांचा डंका वाजवण्यात प्रशांत दामले यांचा मोठा वाटा आहे. रंगभूमीची त्यांनी केलेली सेवा पाहता दामले यांना यंदाचा मानाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. अखिल maharashtra नाट्य विद्या मंदिर समिती sangli यांच्या वतीने देण्यात येणारा आणि नाट्यक्षेत्रात अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा यंदाचा विष्णुदास भावे गौरव पदक पदक पुरस्कार दामलेंना जाहीर करण्यात आलाय. प्रसिद्ध रंगभूमी कलाकार, ज्येष्ठ नाटककार, दिग्दर्शक, अभिनेते प्रशांत दामले यांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल अशी माहिती अखिल maharashtra नाट्य विद्या मंदिर समितीचे अध्यक्ष शरद कराळे यांनी दिली आहे. दरम्यान हा सन्मान खास दिवशी त्यांना प्रदान केला जाणार आहे. पुढील महिन्यात रंगभूमी दिनी अर्थात पाच नोव्हेंबर रोजी sangli तील विष्णुदास भावे नाट्य मंदिरात या ठिकाणी दामले यांना सन्मानित करण्यात येणार आहे. रंगभूमीची प्रदीर्घ सेवा करणाऱ्या ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंतांना विष्णुदास भावे गौरव पदकाने सन्मानित करण्यात येतं आणि यंदाचे मानकरी असणाऱ्या दामले यांनी तर रंगभूमीची अविरत सेवा केली आहे. दरम्यान या समारंभाचे हे पंचावन्नावे वर्ष आहे. गतवर्षी गाळप केलेल्या ऊसाला दिवाळी आधी एक हजार रुपये द्या, चालू गळीत हंगामात प्रति टन पाच हजार रुपये भाव द्यावा, अन्यथा दोन साखर कारखान्यांमधील अंतराची अट रद्द करावी अशी मागणी करत रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रीय महामार्गावरील एडेनिपाणी कामेरी दरम्यान बेळगाव येथून मुंबईकडे जाणाऱ्या शिवशक्ती कारखान्याची साखर वाहतूक तासभर रोखून धरली. उद्यापासून गनिमी काव्याने आंदोलन करण्याचा इशारा देत वाहने सोडण्यात आली. सोमवारी रात्रीच्या सुमारास बेळगावहून मुंबईकडे जाणारा साखरेचा भरलेला ट्रक एडेनिपाणी कामेरी दरम्यान आशियाई महामार्गावर शिवशक्ती शुगर बिद्री कारखान्याची पस्तीस टन साखर भरलेला ट्रक अडवून ट्रक चालकास दोन तास थांबवून ठेवण्यात आलं. कारखाना प्रशासनाने पुन्हा साखर पाठवणार नाही असं सांगितल्यावरच ट्रक सोडला. जोपर्यंत कोल्हापूर, sangli, सातारा सर्व कारखानदार मागील वर्षीच्या गाळप केलेल्या ऊसाला दिवाळी आधी एक हजार रुपये चालू गळीत हंगामात प्रतिटन पाच हजार रुपये भाव द्यावा, हे जमत नसेल तर दोन साखर कारखान्यांमधील अंतराची अट रद्द करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी शेतकरी संघटना युवा आघाडी अध्यक्ष प्रणव पाटील, विनोद चव्हाण, वैभव दाईंगडे, कृष्णांत पाटील, दीपक पवार, अविनाश चव्हाण उपस्थित होते. सांगलीवाडीतील एका तरुणाचे मुलीला त्रास दिल्याच्या संशयावरून अपहरण करत त्याला बेदम मारहाण करून लोखंडी रॉडने मारहाण करत चाकूने वार करून खुनाचा प्रयत्न केलाय. सदरची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास धनलक्ष्मी प्लायवूड सेंटर येथे घडली. या खुनी हल्ल्यात सचिन शिवाजी खर्जे हा गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी मच्छिंद्र शिवाजी खर्जे यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीने तपासाची चक्रे फिरवून चौघा संशयितांना अटक केली आहे. वैभव साळसकर, युवराज जाधव, आकाश घबाडे आणि अथर्व उर्फ बबलू वायदंडे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मच्छिंद्र खर्जे यांचा भाऊ जखमी सचिन खर्जे हा शनिवारी सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या धनलक्ष्मी प्लायवूड सेंटर या ठिकाणी माल उतरवण्यासाठी गाडी घेऊन गेला होता. यावेळी संशयित चौघांनी संगनमत करून त्या ठिकाणी जाऊन सचिन हा एका मुलीला त्रास देतोय असा गैरसमज करून घेत धनलक्ष्मी प्लायवूड येथे बेदम मारहाण केली. त्यानंतर त्याचं अपहरण करत बायपास मार्गावरील सांगलीवाडी येथे मोटारसायकलवरून घेऊन गेले. त्या ठिकाणी पुन्हा काठीने, लोखंडी रॉडने बेदम मारहाण करत त्यांच्याजवळ असणाऱ्या चाकूने डोक्यात, कपाळावर, दंडावर आणि पायावर वार करून गंभीर जखमी करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि तेथून निघून गेले. याची नोंद शहर पोलीस ठाण्यात होताच पोलिसांनी तातडीने संशयित चौघांच्या मुसक्या आवळल्या. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरात भूकंपाच्या सौम्य धक्क्याची नोंद वारणावती भूकंप मापन केंद्रावर झाली आहे. सोमवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास तीन पूर्णांक एक तर अवघ्या दीड तासातच म्हणजे मंगळवारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी दोन पूर्णांक नऊ रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का झाला असल्याची माहिती वारणा सिंचन विभागाने दिली आहे. हे दोन्ही भूकंपाचे धक्के चांदोली परिसरात झाले असले तरी या धक्क्यांमुळे कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाहीये. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणा धरणापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर होता. भूकंपाच्या धक्क्यामुळे वारणा धरणाला कोणताही धोका नाही असं धरण प्रशासनानं सांगितलंय. दरम्यान सलग दोन वेळा भूकंपाचे धक्के जाणवल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. महापालिकेच्या विकासासाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रकल्प व कामे मार्गी लागले असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी काढले आहेत. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दीड कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार पाटील यांच्या हस्ते प्रभागातील आनंद पार्क चौक ते बिरनाळे स्कूल ते अभिनंदन कॉलनीपर्यंत रस्ता डांबरीकरण करणे, अभयनगर आरोग्य उपकेंद्राचं नूतनीकरण, आखाडे पार्कमधील वाडकर घर ते जैन घरासमोरील रस्ता डांबरीकरण करणे, आनंद पार्क येथे बेटी बचाव बेटी पढाव आयलँड, उर्मिलानगर गल्ली नंबर एक ठोंबरे घर ते बंडगर घर गटार करणे आदी कामांचा शुभारंभ यावेळी करण्यात आलाय. जिल्ह्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींच्या निवडणुकीसाठी सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली. मात्र ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी उमेदवारांना सर्व्हर डाऊनचा फटका बसत आहे, त्यामुळे अर्ज भरता येत नसल्याचं स्पष्ट झालंय. या कारणामुळे दुसऱ्या दिवशी कवठेमहांकाळ तालुक्यात दोन अर्ज दाखल झाले. उमेदवारांच्या तक्रारी वाढल्यानंतर दुसऱ्या दिवशी राज्य निवडणूक विभागाने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दुपारी तीन ऐवजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत वेळ वाढवण्यात आली. जिल्ह्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सरपंच आणि आठशे बावीस सदस्यपदांच्या तर तीन सरपंच पदाच्या पोटनिवडणुकीसाठी पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मतदान होणार असल्याची घोषणा राज्य निवडणूक आयोगाकडून तीन ऑक्टोबर रोजी करण्यात आली होती. त्यानुसार नामनिर्देशन पत्रे सोळा ते वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत दाखल करण्याची मुदत देण्यात आली होती. नामनिर्देशन पत्रासोबत सादर करावयाचे घोषणापत्र ऑनलाईन भरलं जात होतं, मात्र त्याची प्रिंट काढताना तांत्रिक अडचण येत असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरताना कसरत करावी लागते. याबाबतच्या तक्रारी निवडणूक आयोगाकडे करण्यात आल्या आहेत. आमदार सुधीर गाडगीळ यांनी अडीच हजार कोटींचा निधी आणल्याचं सांगत आहेत. त्यांची वकिली आता दीपक शिंदे करत आहेत. त्यांनी विकासासाठी काय केले, इतका निधी आणला असल्याचं दाखवून द्यावे. आमदारांचा स्टेशन चौकात जाहीर सत्कार करू असं आव्हान काँग्रेसचे माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांनी केलंय. तर दीपक शिंदे यांनी म्हैसाळ ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद गटावर लक्ष द्यावे असा टोला देखील चव्हाण यांना लगावलाय. ते म्हणाले, दोन हजार सहाशे पन्नास कोटी रुपयात सांगलीचे शांघाय झाले असते, हा आमचा दावा आहे, तो तुम्ही खोडून दाखवा. वास्तविक अठराशे ते दोन हजार कोटींच्या प्रस्तावित निधीशी आमदारांचा संबंधच नाही याचे पुरावे आम्ही दिले. त्यानंतर आता ते पालकमंत्री आणि खासदारांचे नाव घेत आहेत. गेल्या निवडणुकीत आमदारांना निसटता विजय मिळाला. यावेळी भाजप उमेदवार बदलणार अशी चर्चा आहे. त्यामुळे काहीतरी आदळआपट सुरू आहे. आमदारांच्या कामाचं श्रेय घेण्याची आम्हाला गरज नाही. उलट महाविकास आघाडीच्या काळात आम्ही आणलेल्या कामांचा समावेश आमदारांनी आपल्या यादीत केलाय. ते फुकटचं श्रेय घेऊ पाहत आहेत. मतांचं ध्रुवीकरण करून आता काही साध्य होणार नाही म्हटल्यावर त्यांनी खोटे रेटायला सुरुवात केली आहे. त्याचा आम्ही जागोजागी पंचनामा करू असा इशारा मंगेश चव्हाण यांनी दिलाय. कुपवाड पोलिसांच्या पथकाने सोमवारी रात्री गस्ती दरम्यान एका दुचाकीस्वाराचा संशय आल्याने त्याची तपासणी केली. यावेळी त्याच्या बॅगेत एक कासव आढळून आले. पोलीस पथकाने तात्काळ त्याला वन्यजीव प्राणी कासव आणि दुचाकीसह ताब्यात घेतलं. वन विभागाने घटनास्थळी धाव घेत तस्करीच्या उद्देशाने कासव हा वन्य प्राणी जवळ बाळगल्याप्रकरणी संशयितास ताब्यात घेऊन त्याच्यावर वन्यजीव कायद्याअंतर्गत वन गुन्हा दाखल केला आहे. कासव आणि दुचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. गणेश दिलीप पवार असं या संशयिताचं नाव आहे. सोमवारी रात्री कुपवाड पोलिसांचं पथक शहरात गस्त घालत असताना पथकाला संत रोहिदास चौकाजवळ एक जण संशयितरित्या दुचाकीवर थांबल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्या बागेत एक कासव आढळलं. पोलिसांनी तात्काळ त्याला कासव आणि दुचाकीसह ताब्यात घेतलं. सांगलीच्या वन विभागाशी संपर्क करून पोलिसांनी माहिती दिली. वन विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. संशयितास ताब्यात घेऊन त्याच्याजवळील कासव आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी वाहन जप्त करण्यात आले.
संशयितावर वन्यजीव कायद्याअंतर्गत वन गुन्हा दाखल करण्यात आलाय. वन विभागाकडून चौकशी सुरू असल्याचे उपवन संरक्षक अजित साजने म्हणाले आहेत. रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव येथे कवठेमहांकाळ पोलिसांनी सापळा रचून बेकायदेशीर वाळू वाहतूक करणारा ट्रक रंगेहात पकडलाय. पोलिसांनी एका संशयितास अटक केली आहे. सुमारे सात लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कवठेमहांकाळचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना माहिती मिळाली होती. नागज ते miraj जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर ट्रक हा बेकायदा वाळूची वाहतूक करत मिरजेच्या दिशेने जातोय. मिळालेल्या माहितीनुसार तातडीने पोलीस पथकाने सापळा लावला. यावेळी नरसिंहगाव येथे उड्डाणपुलावर वाहनाची तपासणी करीत असताना वाळू ट्रक पहाटे चार वाजण्याच्या सुमारास समोरून येत असलेला दिसला. पोलिसांनी सदर वाहनावरील चालकास थांबण्याचा इशारा करता सदर वाहन रस्त्याच्या कडेला उभे करण्यात आलं. यावेळी चालक वैभव गावडे याच्याकडे चौकशी केली असता कोणत्याही प्रकारची परवानगी आणि रॉयल्टी नसल्याचं दिसून आलं. यावेळी पोलिसांनी सोळा हजार रुपये किमतीची प्रति चार हजार रुपये दराची चार ब्रास वाळू आणि सात लाख किमतीचा टाटा कंपनीचा बारा चाकी ट्रक हा जप्त करण्यात आलाय. चालक वैभव बबन गावडे यासही अटक करण्यात आली आहे. जिल्ह्यात संजय गांधी श्रावणबाळ योजनेमधील लाभार्थ्यांना दर महिन्याला वेळेवर पेन्शन मिळावी तसेच दिव्यांगांची तहसीलदार, तलाठी, कोतवाल यांच्याकडून होत असलेली पिळवणूक थांबवण्याच्या मागणीसाठी दिव्यांग बांधवांनी jilhadhikari कार्यालयाबाहेर निदर्शने केली. दिव्यांगांच्या पेन्शनसह विविध प्रश्नांबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील संजय गांधी श्रावणबाळ आणि दिव्यांगांना पेन्शन मिळालेली नाही. अनुदान नसल्याचं कारण पुढे करत पेन्शन देण्यास टाळाटाळ केली जाते. वृद्ध, निराधार आणि दिव्यांगांना महिन्याला पेन्शन मिळणं देण्यात यावी तसेच संजय गांधी निराधार योजनेतील नवीन जी आर प्रमाणे मुलाची अट रद्द करून पेन्शन मंजूर व्हावी. दिव्यांग लाभार्थ्यांचे वैयक्तिक उत्पन्न ग्राह्य धरून पेन्शन मंजूर करावी. sangli मिरजेतील तहसीलदार कार्यालय तसेच तलाठी कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून माहिती देण्यास टाळाटाळ केली जाते. miraj तहसीलदार कार्यालयातील जमादार मॅडम लाभार्थ्यांना उद्धट वागणूक देतात. त्यांची तत्काळ बदली करण्याच्या मागणीसाठी निदर्शने करण्यात आली आहेत.